खेळ असा हा चुरशीचा, मर्द रांगड्या मातीचा. श्री रेणुका माता यात्रेनिमित्त डाव मांडला केडगाव केसरी कुस्ती स्पर्धेचा. तमाम कुस्ती शौकीनांना कळवण्यात आनंद वाटतो की गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता देवी रोड, आंबेडकर भवन शेजारी, केडगाव देवी, अहिल्यानगर या ठिकाणी श्री रेणुका माता यात्रा 2024 उत्सवानिमित्त केडगाव केसरी हा भव्य निकाली कुस्त्यांचा जंगी आखाडा संपन्न होत आहे. या कुस्ती स्पर्धेचे प्रमुख आकर्षण म्हणजे पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर यांच्यात 2 लाखांची कुस्ती. पैलवान शुभम शिदनाळी विरुद्ध पैलवान योगेश पवार यांच्यामध्ये 1,51,000ची कुस्ती. पैलवान सुबोध पाटील विरुद्ध पैलवान तुषार डुबे यांच्यात 1 लाखांची कुस्ती. पैलवान हनुमंतपुरी विरुद्ध पैलवान अनिल लोणारे यांच्यात 75,000ची कुस्ती. पैलवान तुषार अरुण विरुद्ध पैलवान सुनील नवले यांच्यात 75,000ची कुस्ती. तसेच इतरही नामांकित पैलवानांच्या कुस्त्या, सलामीच्या रोमहर्षक कुस्त्या यावेळी संपन्न होणार आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये विजेत्यांना, उपविजेत्यांना मिळणार दानशूर मान्यवरांकडून लाखोंची पारितोषिके व प्रत्येकी आकर्षक ट्रॉफी. तसेच यावेळी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील व हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित कटके यांचा जाहीर सत्कार यावेळी करण्यात येणार आहे. सदर कुस्ती स्पर्धा महाखेल कुस्ती या यूट्यूब चॅनेलवर थेट प्रक्षेपित केली जाणार आहे. तरी तमाम कुस्तीगिरांनी व कुस्ती शौकीनांनी गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता देवी रोड, आंबेडकर भवन शेजारी, केडगाव देवी, अहिल्यानगर येथे बहुसंख्येने उपस्थित राहून या लक्षवेधी लढतीचा आनंद लुटावा ही नम्र विनंती. स्वागतोत्सुक केडगावचे सुपुत्र पैलवान सुदर्शन महादेव कोतकर. आयोजक पैलवान हर्षवर्धन कोतकर मित्रमंडळ, केडगाव ग्रामस्थ व अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट रेसलिंग असोसिएशन.
चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार.